नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज फलटणमध्ये भव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान भरलंय आणि या मैदानामध्ये भरपूर म्हणजे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं सगळी बैल आल्यात. जबरदस्त पळ झालाय आणि आता सेमी फायनल पास झाली आहे आणि सेमी फायनल मध्ये अशा मोठ्यातल्या मोठ्या अशा गाड्यांना जबरदस्त टक्कर देऊन आता फायनल साठी पात्र झाली जी बैल आहेत. जवळजवळ तुम्हाला सांगतो एक सहाशे सातशे किलोमीटर वरनं ही गाडी आलेली आहे आणि या गाडी जी बैल आहेत त्यांची नाव अशी आहे, एकाचा आहे सर्जा आणि एकाचा आहे कृष्णा. छत्रपती संभाजीनगर इतक्या लांबून ही गाडी आली आणि आज जबरदस्त पळ करून फायनल साठी पात्र झाली आहे. दादा काय सांगाल, कसं वाटतंय तुम्हाला इतक्या लांबून तुम्ही आलाय आणि आज तुमची गाडी फायनल झाली एवढ्या मोठ्या मैदानात?
खूप छान वाटतंय, खूप खूप छान वाटतंय. मस्त गाडी पळाली, चांगल्या चांगल्या गाडीत एक नंबरला वासरू पळालं आणि वासरू सर तीन फेरे पळाले.
तर दादा आपला जो सर्जा आहे
तीन फेरे पळून तिसऱ्या फेऱ्याला गाडी सेमी पास झाली,
तिसऱ्या फेऱ्याला फेऱ्याला सेमी गट पास झाली.
आपलं गट पास झाली. दुसऱ्या फेऱ्याला गट पास झाली, तिसऱ्या सेमीला सेमी काढला.
हा म्हणजे की गट चौथा फेरा म्हणजे चौथा फेराला आता तिथं गाडी तयार झाली आहे.
आता फायनलला पडणार, चौथा फेरा पडणार.
आता एवढ्या लांबनं दादा तुम्ही येता आणि इतकं मोठं मैदान असतं, सगळी महारथी या शर्यतीत असतात आणि त्यात आपल्या बैलानं फायनलला पात्र होणं आणि ते पण गाड्या त्याच्या जोडीला होत्या, ते एकदम मोठ्या मोठ्या गाड्या होत्या. काय वाटतंय, काय भावना आहे तुमच्या आज इतक्या लांबनं येऊन तुम्ही अं, सार्थक केलं का तुम्ही?
हो, सार्थक झालं, पहिला सार्थक केलं. बालाजी मालक सूरज राजपूत आहेत, आम्ही त्यांचे मित्र आहेत, भाई नातेपुते, आणि त्यांची गाडी खूप छान पळाली.
द्या की जरा. होय.
त्यामुळे तेच काय त्यांचा आता आनंद व्यक्त करते ते करते, आम्हाला बी आनंद आता व्यक्त.
तर मित्रांनो बैलाचे मालक आहेत. दादा तुमचा पहिला परिचय सांगा आम्हाला.
माझं नाव माझं नाव सूरज राजपूत, राहणार शिरसगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
असं धरा धरा
आज आम्ही एवढ्या लांबून आलो, अचानक आमचा पायरा ठरला. आमचे इकडे मित्र आहे, त्यांनी आम्हाला व्हॉट्सअपद्वारे कॉन्टॅक्ट केला आणि यूट्यूबला पण आम्ही बघितलं, त्याद्वारे आम्ही इथं आलो. आमचा अचानक ठरून आम्ही सकाळी रात्री सहाला निघालो, रात्री इथे एकला पोहोचलोय. बैल बसले नाही काही नाही, पण आम्हाला इतका आनंद झाला सेमीत पळून. खूप सारे आम्ही टॉपची गाडी होती, आम्हाला आशा पण नव्हती बसेल, पण आम्हाला एक गॅरंटी होती आमचे बैल पळतात, त्यामुळे आम्ही आलो आणि एक आमचं येण्याचं एक सार्थक झालं.
तर दादा आपली जी बैल आहेत आता तुमच्या संभाजीनगरच्या साईडला बैल पाळतात, आता तिकडचं मैदान आणि इकडचं मैदान त्यात नेमका फरक काय वाटतो तुम्हाला?
फरक असा आहे, आमच्याकडे एक बिनजोड असते, दोनच गाड्या पळतात आणि इकडे कसं आहे पारदर्शक निकाल असतो. इथं निकालाबाबत काही आडी अडचण येत नाही, सगळं स्क्रीनद्वारे दाखवलं जातं आणि दहा गाड्या पळतात. आम्हाला इकडचं खेळायचं खूप आनंद वाटतो.
जरा मला तुमच्या सर्जाविषयी आणि कृष्णाविषयी माहिती सांगा. आज सर्जा नेमका आपला म्हणजे किती महिन्याचा आहे, किती वर्षाचा आहे आता तरी?
सर्जा आता अडीच वर्षाचा आहे आणि आमचा कृष्णा पण अडीच वर्षाचा आहे. आमची घरचीच गाडी आहे. आम्ही तिकडे एक चार पाच मैदान पळवले, त्यात तीन मैदान आम्ही फायनलला राहिलेलो. दोघांची गाडी दोन्ही अडीच अडीच वर्षाचे.
अडीच अडीच वर्षाचे.
हो.
आणि नेमका सर्जाची आपली जात कुठली पडते आणि कृष्णाची कुठली पडते?
हा म्हैसूरमध्ये आणि तो खिलारमध्ये.
हा म्हैसूर मधला आणि तो खिल्लार मधला आहे.
खिलारमधला
हा कुठल्या खांदी जास्त म्हणजे त्याला तुम्ही झोपता?
हा उजवा खांदे जास्त पळतो आणि तो डावीला आहे. दोन्ही साईड पब्लिकला पळतो, हा दोन्ही साईड आतून पळतो.
आता आम्ही या मैदानामध्ये आलोय, सकाळ धरणं बघतोय तुमच्या इकडच्या तरी संभाजीनगरच्या गाड्या आतापर्यंत किती आल्या तिकडच्या साईडला?
आमच्या आजच्या आमच्या भरपूर गाड्या इकडे येते, पण आजच्या मैदानात चार गाड्या आल्या त्या. चार एक आमची फायनल राहिली आणि एक आमचे गुरुवारे मित्र एक मनोहर पाटील चव्हाण त्यांची एक गाडी फायनलसाठी पात्र झाली.
कारण का मित्रांनो आपण सकाळ धरणं बघतोय जवळजवळ चार ते पाच गाड्या यांच्या संभाजीनगरच्या आलेल्या आणि तीन ते चार गाड्या सगळ्या इकडे सेमी फायनल जबरदस्त पास केले.
हो,
म्हणजे नाही म्हणलं तरी दोन दोन टांगेना अंतर गाड्यांनी पाडले.
अंतर काढ काढलं
आता काय नेमकं तुम्हाला काय वाटतंय की बैलांना कशा प्रकारचं तुमचं ट्रेनिंग आणि इकडचं ट्रेनिंग कशामुळे हे शक्य झाले दादा, काय सांगाल?
शक्य म्हणजे दोघं बैलांचं पळ, त्यात आमच्या ड्रायव्हरची खूप जास्त मेहनत आहे. त्या दोन्ही सगळ्यांचं संयम जुळून आले आणि त्या गाडी फायनलसाठी पात्र झाली.
आता तुम्ही एवढ्या लांबनं दादा आला इकडच्या साईडला, हा कारण का इतक्या लांबनं यायचं म्हणल्यावर बैल पण ताटून जातात ह्याच्यामध्ये, मग त्यातनं पण एवढ्यातनं पळायचं. तुम्ही आज जवळजवळ हात आता तिसरा पाय असेल तुमचा फेरा, काय काय म्हणाल?
हो, नेमकं गटाला आमचा प्रॉब्लेम असा झाला, आमची गाडी सुट्टी पळत होती, आमच्या बाजूला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदरची गाडी होती, पण आमची गाडी थोडीशी लॉबी झाली. नंतर आम्ही पुन्हा प्रयत्न केला आणि गाडी आमची सेमीसाठी पात्र झाली, सेमीसुद्धा आम्ही पास केला. दोन्ही बैलांचा पळ खूप सुंदर होता, दोन्ही बैलांनी सारखी गाडी पळाली आणि गाडी फायनलला पात्र झाली.
आता आता तुम्ही बघू शकता म्हणजेच की आता सगळी मोठी बैल आहेत आणि त्या बैलामध्ये तुम्ही आता गुलाल घेणार आहे, काय तुमच्या भावना काय आहेत बैलांच्या विषयी?
खूप आनंद आहे, एवढ्या मोठ्या मैदानात आम्हाला गुलाल भेटतो त्याचाच खूप आनंद आहे. आम्ही बक्षिसासाठी नाही, एक गुलाल भेटावा, आपल्या खेळची आवड आहे त्या पद्धतीने आलो होतो, पण आम्हाला गाडी फायनलसाठी पात्र झाली, आम्हाला खूप आनंद झाला.
तर दादा आता तुमच्या साईडला किती मैदानं झाले आणि कुठल्या कुठल्या मैदानात हे तुमच्या बैलांनी नंबर केले तरी?
याचे दहा बारा मैदान झाले असतील. बिनजोडला पळालाय, दोन तीन मैदान आपल्या छकडीला पळा. आता एक पाच तारखेला आमचं संभाजीनगरला झालटा केसरी मैदान झालं, त्या तिथं ही जोडी पळाली, त्यांनी तृतीय तृतीय क्रमांक पटकावला आणि टी व्ही एस गाडीचे मानकरी होते.
दादा नेमका आपला जो बैल होता हा कुठने घेतलेला का ही घरची बैल तुमच्याकडे?
नाही, हा गाडीतला खोंड आहे आणि आमच्या पण दोघात आहे. एक आमचे भाऊजी आहे त्यांचे साले यांचे, त्यांचे गणेश राजपूत आणि माझे हा दोघात आहे, आणि तो मालक आहे श्यामसिंग राजपूत जमनवाडी, त्यांचा तो बैल.
दादा काय सांगाल, आता फायनल साठी तुम्ही पात्र होणार आहे. आता तुमची जी गाडी असतात इकडच्या ज्या गाड्या आपल्या असतात टांग्याच्या त्या वेगळ्या असतात आणि तुमच्या वेगळ्या असतात, काय नेमका फरक का त्या गाड्यांमुळे पण काय फरक वगैरे जाणवतो आपल्याला पळण्यात?
हो, फरक काय नाही, आमची इकडं आम्ही नाशिक छकडे असते, इकडे सातारा छकडे असते, काही एवढं.
कशा प्रकारची गाडी पळली आज?
गाडी एक नंबर पळाली, जसा विचार केला नाही त्याच्यापेक्षा जास्त पळाली.
कारण का आता गटाला पण म्हणा किंवा सेमीला पण म्हणा जबरदस्त गाड्या सगळ्या होत्या आणि त्या गाड्यांमधनं नंबर काढणं म्हणल्यावर ही चेष्टा नाहीये दादा, मोठी गोष्ट आहे, खूप मोठी गोष्ट आहे.
हा, नाही गाडी चांगली.
काय वाटतंय तुम्हाला नेमकं
नेमकं गाडी काय शेवटी त्यांच्याच वरती चांगली पळाली, आपल्या काय आकाचं काम आहे असं. गाडी
बैलांचा पळ तुमच्या दृष्टिकोनातनं कसा आहे, कशा प्रकारची गाडी पळती नेमकी तुमची?
गाडी एक नंबर जुग्यानं दोन्ही एकमेकाला ध- धरून चालतात. समजा कधी तो जास्त पळतो, कधी हा जास्त पळतो, एकमेकांना हे करतात.
पळ वगैरे कसा आपल्या बैलांचा दादा तरी?
अं, पळ काही विषय नाही, जशी गाडी तशी पळ. हा पळलं.
आता तिकडचं मैदान आणि इकडचं मैदान काय फरक काय नेमकं तुम्हाला जाणवतो काय नेमका?
नेमकं इकडे कसं आमच्याकडे इतकं नियोजन बियोजन असं नसतं.
आणि पल्ला कसं काय, पल्ल्याचं कसं काय तुमच्या इकडचं?
नाही, पल्ला आमच्याकडे एवढा पल्ला राहतोच, हजार अकराशे फूट पल्ला राहतो आमच्याकडे पल्ला.
आणि निकाल म्हणा किंवा ह्या सगळ्या गोष्टी असतात, कसं वाटतंय तुम्हाला इकडचं?
निकाल नाही, इकडचा निकाल म्हणजे तो निकाल काही टेन्शन नाही, निकाल एक नंबर आहे. निकाल बिकाल सगळे व्यवस्थित आहे.
दादा, आता तुमची गाडी गोलासाठी पात्र झाली, काय वाटतंय? एवढ्या लांबनं आलेलं त्याचं तुमचं चीज झालं का, काय वाटतंय तुम्हाला?
अं, आम्हाला आनंद जितकं सांगावं तितकं लईच आनंद झालाय.
तर बघू शकता मित्रांनो, असली जबरदस्त जी बैल आहेत ती आता महाराष्ट्रातनं पुढे यायला लागल्यात, कारण का ज्या भागात जास्त करून जे शर्यत चालतात काय काय बैल अंधारात असतात.
हो.
तुमच्या इकडच्या पेक्षा इकडच्या साईडला म्हणजे जेवढी बैल आहेत मोठी त्यांची नाव असतात, पण एवढ्या मोठ्या बैलांना पळ करून नंबर काढणं ही खूप मोठी गोष्ट होती. अशा प्रकारचं जबरदस्त बैल आपल्याला आज पाहायला भेटली. दादा, तुम्हाला भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद.